नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मस्त अशी चमचमीत ताज्या ताज्या फणसाची भाजी, एकदम नॉनव्हेजसारखी, जसे आपण सुके मटण सुकं चिकन बनवतो त्यासारखीच आहे. माळकरी लोकांसाठी ही रेसिपी फार टेस्टी आहे. तर ताज्या कोवळ्या फणसाला सुरुवातच होत आहे, पाहूया. फणस यायला सुरुवातच होत आहे. ताज्या ताज्या कोवळ्या कोवळ्या फणसाची भाजी. मोठा फणस मला मिळाला नाही तर मस्त असा कोवळा फणस होता, कट करून घेतला. फणस चिरताना हाताला तेल लावा, मग कट करा आणि थोडासा लिंबू घासा, म्हणजे तो असा लाल होत नाही. माझ्याकडे लिंबू नव्हता वेळेवर म्हणून मी असा कट करून घेतला, पण तुम्ही मात्र असेल तर नक्की लिंबू लावा. पाण्यात टाकून घेतला, आता धुवून घेतला, आता एका टोपात टाकून घेतला. आता यात घालूया पाणी. तर इथे आपल्याला जास्त पाणी घालायचं नाही आहे, अगदी फणस अर्धवट शिजेल, अर्ध्यापेक्षाही कमी शिजेल असं आपल्याला पाणी घालायचं आहे. तर मी इथे 1 ते 1.5 ग्लास एवढं पाणी घातलं, त्यापेक्षाही थोडंसं कमी. आता यात घालूया अर्धा चमचा एवढी हळद, त्यानंतर थोडंसं मीठ. आता यात घालूया पुन्हा आपण अद्रक किसलेले. तर इथे आले मी असे हे किसून घेतलेले आहे. तुम्ही आल्याचे अशा स्लाइस करू शकता किंवा बारीक असं ठेचून घेऊ शकता. थोडंसं जाडसरच ठेचायचं. त्यानंतर 2 हिरवी मिरची बारीकमध्ये चिरून घेतले. आता हे मिक्स करून घेऊया. मध्यम गॅसवर हे शिजू द्यायचं आहे. तर इथे आपल्याला जास्त फणस शिजवायचा नाही, कोवळा फणस हे लवकर शिजतो म्हणून एकदम थोडासा झाकण ठेवून 2 ते 3 मिनटं हा शिजवून घ्यायचा आहे. एकदम अर्धवटच शिजवायचा आहे फणस. तर हे पहा, पाणीसुद्धा आपण जास्त घातलं नाही म्हणून मी मध्यम आचेवर असा हा फणस शिजवून घेतला. आणि इथे पाणीसुद्धा आपण जास्त शिल्लक ठेवले नाही. जास्त पाणी शिजताना घालायचं नाही, मग काय होतं, हा सूप थोडासा पानचट होतो. आता ज्या या फणसाच्या फोडी आहेत आपण सर्व वेगळ्या करून घेऊत आणि सूप वेगळा करून घेऊ. अशी जर भाजी बनवली तर फार ही फणसाची भाजी मस्त टेस्टी लागते. एकदा नक्की ट्राय करा. तर मी इथे फोडी आणि सूप बाजूला करून घेतला. आता आपण या फणसाच्या फोडी मस्त अशा फ्राय करून घेऊत आणि सूप आपल्याला टाकून द्यायचा नाही, तर हा सुद्धा आपल्याला भाजीमध्ये वापरायचाच आहे. तर इथे गॅसवर मी कढाई ठेवून घेतली. आता यात आवश्यकतेनुसार तेल घालून घ्यायचं. आवश्यकतेपेक्षा थोडंसं जास्तच घालायचं, कारण आपल्याला ह्या फणसाच्या फोडी फ्राय करून घ्यायच्या आहेत, म्हणून मी थोडंसं तळण्यासाठी तेल गरम करून घेतलं. आता फणसाच्या फोडी आपल्याला मध्यम आचेवर मस्त अशा थोड्याशा फ्राय करून घ्यायच्या आहेत. एक 2 ते 3 मिनटं अशा फणसाच्या फोडी फ्राय करायच्या आणि थोड्याशा फ्राय झाल्या की मग अशा ह्या काढून घ्यायच्या. आता थोडंसं तांबूस आणि लालसर रंग झाला, मस्त अशा खरपूस झाल्या. सर्व फणसाच्या फोडी काढून घेऊयात.
तुम्ही कधी या पद्धतीने फणसाची भाजी बनवली नसेल तर एकदा नक्की बनवा. असे तळून घेतले फणस मस्त असे खरपूस आणि एकदम नॉनव्हेजच्या पीससारखे हे फणस झाले आहेत तळून आणि मस्त अशी भाजी लागते. एकदा नक्की ट्राय करा. आता जे शिल्लक राहिलेलं तेल आहे यातून आपण थोडंसं तेल कमी करून घेऊयात, थोडंसं तेल वेगळं काढून घेऊयात आणि यात काही मसाले तळून घेऊयात. तर इथे मी फणसाच्या भाजीसाठी मसाले घेतले. 2 उभे पातळ चिरून घेतलेले कांदे, 2 ते 3 लाल सुक्या मिरच्या, बेरडी मिरची आहे, रंग छान येतो आणि चवही जास्त तिखट नसतात. त्यानंतर 10 ते 15 लसण पाकळ्या, 1.5 ते 2 चमचे एवढे धने आणि थोडेसे खडे मसाले. खड्या मसाल्यांमध्ये दगडफूल थोडंसं जास्त घ्यायचं, 2 ते 3 मिरी, 2 ते 3 लवंग, शहा जिरे, खसखस आणि जावित्री. आता कढईत जे शिल्लक राहिलेलं तेल आहे त्यात हे खडे मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर इथे मी सर्व खडे मसाले टाकून घेतले. गॅस मंद आचेवर केला आहे आणि मिरचीसुद्धा घालून घेतली. आता हे मंद आचेवरच एक 10 ते 20 सेकंदांसाठी थोडंसं तळून घेऊयात. आता हे थोडंसं भाजलं, सुगंध यायला लागलं की मग यात घालूया आता चिरून घेतलेला कांदा आणि कांदासुद्धा एखाद मिनिटासाठी आपल्याला मस्त असा फ्राय करून घ्यायचा आहे, मसाल्यांमध्ये परतवून घ्यायचा आहे. तर कांदासुद्धा लालसर रंगावर भाजत आला की आता यात घालूया आपण शिल्लक राहिलेले मसाले. तर इथे मी थोडंसं आलंही घेतलं आहे. आलं आपण आधीसुद्धा घातलं होतं म्हणून आता आलं थोडंसं कमी घेतलं आहे. तर आल्याचे मी 2-3 तुकडे असे घातलेत लहान आकारात, एक पाव इंचापेक्षा कमी आलं असेल. सुरुवातीला फणसाचं सूप बनवण्यासाठी आपण पाव इंच आलं असं ठेचून घेतलं होतं आणि आतासुद्धा पाव इंचापेक्षा कमी आलं घालून मस्त मसाल्यांमध्ये परतवून घेतलं. आता जे आपण फणसाचं सूप बनवले त्यातील थोडंसं पाणी घातलं आणि थोडंसं पाणी घालून मस्त असा कांदा आणि हे मसाले थोडेसे मिक्स करून घ्यायचे, परतवून घ्यायचे असे या फणसाच्या पाण्यात. थोडंसं पाणी मी अजून शिल्लकच आहे तर थोडंसं पाणी घालून घेतलं आणि यावर झाकण ठेवूया आणि मंद आचेवर 1 ते 2 मिनटं हा मसाला थोडासा मऊ करून घ्यायचा आहे, जास्त शिजवायचा नाही. तर हे पहा, यातील थोडंसं पाणी कमी झालं आहे, म्हणजे फक्त हे असं मस्त ओलसर आणि मऊसर झालं आहे. तर आता हा सर्व मसाला काढून घेऊयात आणि थंड करून मिक्सरच्या भांड्यात घालून वरून मूठभर अशी कोथिंबीर घालून बारीक मसाला वाटून घेतला. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली आणि जे आपण फणस फ्राय करून घेतले होते, फणस तळून घेतलेलं होतं, ते तेलातून यात आवश्यकतेनुसार तेल घालून घेतलं आणि मस्त असं हे वाटण घातलं. वाटण चांगलं मध्यम आचेवर परतवून परतवून घ्यायचं. तर हे पहा, वाटण आपण तेल सुटेपर्यंत चांगलं असं परतवून घ्यायचं. आता यात घालूया आपण लाल तिखट. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंसं कमी जास्त करू शकता. मी इथे अर्धा चमचा एवढे लाल तिखट घातलं. बेरडी मिरची जास्त तिखट नसते. आता मिक्स करून घेऊया आणि मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपण परतवून घ्यायचं आहे. मस्त असं परतवून परतवून घेतलं की मस्त मसाल्याला तेल सुटतं आणि तेल सुटल्यावर यात घालूया आता फणसाच्या फोडी. तर तळून घेतलेल्या फणसाच्या फोडी मस्त मसाल्यामध्ये कोट करून घ्यायचं, म्हणजे हा सर्व मसाला फणसाच्या फोडींमध्ये मुरतो आणि मस्त असं खाताना खूप मटणासारखे हे पीस लागतात. तर तुम्ही पाहू शकता मस्त असं मसाल्यामध्ये या फणसाच्या फोडी कोट झाल्या आहेत. आता यात घालूया आपण फणसाचं सूप.
तर इथे आपण मस्त असा थोडासा सूप बनवून घेतला होता म्हणून तो घातला. तर शिल्लक राहिलेला सूप घातल्यावर यात मस्त मिक्स करून घ्यायचा आणि चांगलं एकजीव करायचा, म्हणजे सर्व हा मसाला फणसाच्या फोडींमध्ये मुरेल. त्यासाठी आपण इथे एखाद मिनिटासाठी झाकण ठेवून घ्यायचे. तर 1 मिनिटानंतर चेक करून पहा. तर हे पहा, मस्त असं तवंगा आला आहे फणसाच्या भाजीला. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा तवंगा आला आहे आणि सर्व मसाला फणसाच्या फोडीमध्ये मस्त मुरला आहे. आता यात घालूया आपण जे वाटणातलं शिल्लक राहिलेलं पाणी. तर मिक्सरच्या भांड्यात वाटण करून घेतलं होतं, त्यात मी अर्धा ते एक कप एवढं पाणी घातलं आणि ते वाटणातलं पाणी यात घातलं. आता पुन्हा मिक्स करून घेऊयात आणि एक मध्यम आचेवर एक खदखद असं उकळू द्यायचं आणि मस्त अशा ह्या फोडी मसाल्यामध्ये शिजून गेल्या आहेत, मस्त मऊ झाल्यात आणि एकदम मटणासारखीच ही भाजी लागते. आता हे मस्त शिजत आलं आणि यात चवीनुसार मीठ घालून घेऊयात. मस्त मिक्स करूया. मीठ घातल्यावर एकदा पुन्हा मिक्स केल्यानंतर गॅस आपण मंद आचेवर करून घेऊयात. मस्त या फणसाच्या फोडी मस्त शिजून गेल्या आहेत म्हणून गॅस मंद आचेवर करून घेतल्या. आता गॅस बंद करून वरून चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि एकदम असं टेस्टी लज्जतदार गरमागरम फणसाची भाजी सर्व करूयात. माळकरी लोकांसाठी ही फणसाची भाजी फार टेस्टी अशी आहे आणि नॉनव्हेज खाणारे सुद्धा आवडीने मागतील अशी ही फणसाची भाजी होते. सर्वांनाच आवडते ही फणसाची भाजी. या पद्धतीने एकदा करून बघा. फणस मस्त फ्राय करून घेतला की ती शिजून जातो आणि मस्त असा कोवळा फणस होता, त्यामुळे सगळा मसाला फणसाच्या भाजीत मुरला आहे. तर मस्त असा सुक्या चिकन आणि मटनसारखा हा फणस झाला आहे. तुम्ही पाहू शकता फणसाच्या फोडी अजिबात असं वाटत नाही की ही फणसाची भाजी एकदम नॉनव्हेजच दिसतंय. तर फणसही आपला मस्त असा शिजला आहे. तर तुम्ही पाहू शकता, मी तुम्हाला थोडासा फणस कट करून दाखवते. तर हे पहा, अलगद फणस बाजूला होतोय आणि अजिबात आतमध्ये पांढरं दिसत नाही, तर आतमध्ये सुद्धा मस्त तेल आणि मसाला मुरला आहे. तर अशी टेस्टी आणि लज्जतदार फणसाची भाजी तयार आहे. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की कळवा. नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.